अफू वाहतूक करताना दोघांना अटक, तीन लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त, गावभाग पोलिसांची कारवाई. इचलकरंजी गावभाग पोलिसांनी थोरात चौक खवरे मार्केट परिसरात अफू तस्करी करणाऱ्या दोन परप्रांतीयांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. त्यांच्या ताब्यातून अफूसह एकूण तीन लाख एकोणीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्यांची नावे दिनेश पृथ्वीराज मालवीय, वय सेहेचाळीस, राहणार मध्य प्रदेश आणि संजय रामलालजे चव्हाण, वय बावीस, राहणार मध्य प्रदेश अशी आहेत. सोमवारी रात्री सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास गावभाग पोलिसांनी थोरात चौक खवरे मार्केट परिसरात विक्रमनगरकडे जाणारी मारुती अल्टो क्रमांक एम पी चौदा सी सी अठरा चौदा संशयावरून थांबवली. तपासणी दरम्यान गाडीतून एक किलो अडुसष्ट ग्रॅम वजनाचा अफू हा अंमली पदार्थ आढळून आला. या अफूची बाजार मूल्य एक लाख ब्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपये इतकी आहे. तपासादरम्यान पोलिसांनी एक लाखाची मारुती अल्टो कार, पाच हजार नऊशे रुपयांची रोकड, वीस हजारांचे दोन मोबाईल असा एकूण तीन लाख अठरा हजार एकशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई अमर शिरढोणे यांनी फिर्याद दिली असून दोन्ही आरोपींवर अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.